श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. त्या पंतीमध्ये आपल्याला एक सुक्या नारळाची खो जी वाटी असते ती टाकायची की अगदी सुक्या नारळाचा एक तुकडा टाकला तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या, तसेच पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा टाकायचे. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हे काळे तीळ उतरायचे आणि हे काळे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करत फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवायचं आहे.